रुपाली राजे भोसले, ओके सर, मला तुमचं मार्गदर्शन खूप आवडते, तुम्ही खूप तळमळीनं सांगता पण मुले ते ऐकत नाही. ताई असं नाही, माझी भरपूर मुलं ऐकतात आणि मला त्याचा खरंच एक आनंद आहे. आता प्रत्येकच मुलगा ऐकेल असं नाही ना. त्या दिवशी काय झालेलं की एका आईने मला फोन लावलेला, मग तिने मला पर्सनल काउन्सिलिंगसाठी विचारलं. मी पर्सनल काउन्सिलिंगसुद्धा करतो फोन कॉलवर, व्हिडिओ कॉलवर आणि प्रत्यक्षसुद्धा, माझे यवतमाळचे असतील तर. तर ॲक्च्युली झालेलं काय की त्या माऊलीला असं वाटत होतं की मी सगळं काही तिच्या मुलाला समजावेल, हे करेल, ते करेल, ते करेल. मग त्यांना मी सगळ्या गोष्टी विचारल्या. पहिल्यांदा पूर्ण हिस्ट्री त्या आईकडून घेतली आणि then नंतर म्हटलं आता या मुलाशी बोलावं आपण. एक दोन दिवसानंतर त्या मुलाशी बोलण्याचा प्रसंग आला. त्या मुलाशी बोललोय, त्याला समजावून सांगत होतो. तर तो मुलगा म्हणजे इतका बिनधास्त होता, म्हणजे पहिल्यांदा तर त्याला तो फोन जीवावर आलेला आणि मग बोललाय. मी त्याला हेच बोललो की बाबा आता तू आठव्या नवव्या वर्गात आहे, आता बारावीपर्यंत हे चार वर्ष तुला मेहनत करावी लागेल आणि चार वर्ष जर मेहनत केली तर पुढले चाळीस वर्ष तुझे खूप आनंदात जातील जीवनातले. आणि आता जर तू लक्ष दिलं नाही, आता जर तू अभ्यास केला नाही किंवा आता जर तू मेहनत घेतली नाही आणि तुझे काय म्हणतात त्याला सवयी, बोलणं, वागणं आणि अभ्यास या सगळ्या गोष्टी जर तुझ्या बदलल्या नाही, तुझं व्यक्तिमत्वाचा तू विकास केला नाही तर तुला पुढली चाळीस वर्ष खूप त्रास होईल. तर तो काय बोललाय माहितीये का, पुढचं पुढे पाहू, आजचं मला पाहायचंय, आज मला आता त्याला कोण वाचवणार आहे? जर तो म्हणत आहे की पुढचं पुढं पाहू, काय मेहनत करायची नाही करायची, आज मला एन्जॉय करू द्या, मला आनंद राहू द्या. तर आता अशा पद्धतीची जर मुलं असली तर काय बोलणार आहे त्याच्यामध्ये आपण? तर असंही भेटतात, नाही भेटत असं नाही, पण काही मुलं खरंच खूप बदललीत. ठीक आहे. रायपुरेजीज रायपुरेज स्टडी, नमस्कार नमस्कार जी, रायपुरेज स्टडी, I don't know, तुमचं एकदम मला लक्षात नाही येत आहे सर. मला ओके, मुलं ऐकत नाही ते आलंय लक्षात. सर माझी मुलगी सेवन्थला जाणार आहे तर ती अभ्यास करत नाही तर काय करावे? ओके, आता कसं आहे की मुलगी अभ्यास करत नाही किंवा मुलं अभ्यास करत नाही, मुलगी अभ्यास करत नाही, मुलं अभ्यास करत नाही, ही एक सर्व पालकांची समस्या आहे. मग त्यातून मी सुद्धा सुटलेलो नाही. पण आपल्या अपेक्षा जर खूप जास्त असेल आणि आपण मुलांच्या सतत फक्त अभ्यासाच्या मागे लागले असेल, ते किती वेळ अभ्यास करतील?
म्हणून त्यांच्या अभ्यासाच्या वेळा ठरवून घ्या, घरामधलं वातावरण शांत ठेवा आणि एक फिक्स वेळ ठरवून घेतली की तितका त्यांना अभ्यास केला पाहिजे. एकदमच काहीच न करणाऱ्या मुलाकडून दोन चार तासाचं नियोजन अभ्यासाचं करून काय उपयोग होणार आहे? जो काहीच करत नाही त्याला किमान एक तासाची पहिले सवय लावा, पंधरा दिवस वीस दिवस. मग ते एक तासाचं शेड्यूल व्यवस्थित तो करायला लागला की नंतर आणखी एक तास वाढवायला सांगा. तुम्ही जर एकही तास कंटिन्यू अभ्यास न करणाऱ्या मुलाकडून दिवसभरात तीन चार वेळा त्यांनी एक एक तासाचा अभ्यास करावा अशी जर इच्छा ठेवली तर ते नाही होणार. स्टेप बाय स्टेपच जावं लागेल. जो काहीच बसत नाही त्याचं फक्त एक तासाचं शेड्यूल ठरवायचं की त्याने त्या वेळेला वाचन करायचं. बाकी तो शाळेचं होमवर्क वगैरे ते तर ते तर करतोच आहे ना, ते तर करणारच आहे, त्याच्यामुळे त्याचं आपण टेन्शन घ्यायचं नाही. त्यांनी अर्धा ते एक तास वाचन करावं याचंच फक्त टेन्शन घ्या सुरुवातीला. दोन महिने, एक ते दीड महिना, एक महिना, दीड महिना किंवा दोन महिने असं त्यांनी कंटिन्यू तेवढा एक तास फॉलो करावा. तो एक तास फॉलो केल्यानंतर एक दोन महिन्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर सारे बदल येतील, तेव्हा त्याला दुसऱ्या तासाचं सांगता येईल. असं जर केलं तरच ते सगळं सहज शक्य आहे. ठीक आहे, तर हे टेक्निक वापरून पहा. मी याबद्दल एक स्पेशल मार्गदर्शनाचा व्हिडिओ पण बनवेल. आज तुम्हाला थोडंसं सांगितलंय. तर जी मुलं अभ्यासच करत नाही ती मुलं अभ्यास करायला लागतील अशा पद्धतीचं एक आपण टायटल घेऊन पुढल्या आठवड्यात बोलूया. ठीक आहे रुपालीजी, मला माहिती आहे तुमच्याकडे माझा नंबर आहे, तुम्ही मला हे टायटल जे आहे व्हॉट्सअप करू शकता. नक्की आपण यावर मार्गदर्शन करता येईल. तुमची ही जी समस्या मला पर्सनल तुम्ही सांगावी. त्यानंतर अंबर ग्रीन गेमिंग सर, तुमचे व्हिडिओ मी दोन दिवसापासून पाहत आहे, खूप छान आहेत, thank you. तुम्ही मला प्रश्न विचारला होता की तुमचा मुलगा खूप हुशार आहे पण त्याला राग येतोय, तर त्याला तेच सांगा की बाबा रे, राग करून काही पडलेलं नाही आणि तू अभ्यासात हुशार आहे तर तुला डिस्टर्ब करणारे मुलं पण खूप राहतील, तू अभ्यासात मागे कसं आला पाहिजे याच्यासाठी ते प्रयत्न करत राहतील आणि म्हणून तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नको आणि स्वतःचं नुकसान करून घेऊ नको, हेच त्याला सांगावं. घरी त्याला कुठल्या गोष्टीचा राग आलेला असेल तर त्यावेळेला बाकी मेंबर्सनी रिॲक्ट करू नये, थोडंसं शांत राहावं, त्याला अर्धा तास त्याचा वेळ द्यावा आणि then मग शांततेने काही गोष्टी बोलाव्या. राजेश चौधरीजी, तुम्ही मला रिस्पॉन्स दिलाय, माझा आवाज येतोय त्याबद्दल धन्यवाद. संगीताजी तुमचे पण धन्यवाद. वेदांत बॉय ओके, बरोबर आहे आवाज, आता असं बोलताय, हो येत आहे, okay. Good evening sir. Shubhangi सोनवणेजी, शुभांगीजी नमस्कार. चैताली कोलतेजी तुमचं तुम्हाला तुमचं पण स्वागत आहे.
शुभांगीजी, मला वाटतं की लास्ट टाइम जी LIVE STREAM झाली, तुमची मुलगी दहावीला आहे आणि प्रत्येक अभ्यास करताना कुठल्या विषयाला किती वेळ द्यावा आणि प्रत्येक विषयाचा अभ्यास कसा करावा, हा एक व्हिडिओ मी बनवलेला. आणि मला वाटतं शुभांगीताईजी तुमचं जेवढे काही प्रश्नांची उत्तरं शिल्लक राहिली होती ती सगळी उत्तरं त्यामध्ये मिळाली असतील. ज्यांची मुलं दहावीत आहे, नववीत आहे, आठवीत आहे, ती या पालकांनी तो व्हिडिओ आपल्या मुलाला दाखवलाच पाहिजे. तो व्हिडिओ शोधण्यासाठी तुम्ही यूट्यूबला या पद्धतीने लिहा, Learn with Sanjay, अभ्यास करताना कोणत्या विषयाला किती वेळ द्यावा आणि प्रत्येक विषयाचा अभ्यास कसा करावा. हा एक व्हिडिओ जर तुम्ही पाहिलाय ना तर तुम्हाला खूप आनंद होईल त्याचा. दीपक बागलजी, सर माझी मुलगी आता दहावीला गेली आहे. ओके, हुशार आहे, तिला I I टीमधून इंजिनिअरिंग करायचं आहे, चांगले क्लास सांगा. ओके, ती दहावीला गेली आहे. आता ॲक्च्युली कसं आहे की क्लासेस खूप झालेले आहेत आणि मुलं किती अभ्यास करतात यावरच बऱ्याच गोष्टी डिपेंड आहे आणि तो क्लासही किती शिकवतो यावर बऱ्याच गोष्टी डिपेंड आहे. आता तुम्ही कुठल्या शहरात राहता हे मला माहिती नाही जवळपास, पण पुन्हा पुण्याला वगैरे जर तुम्ही असाल तर तुम्ही नक्की तिकडे एक चांगल्या प्रकारचं शेड्यूल तुम्हाला मिळू शकतं. बाकी आपल्या नागपूरला किंवा विदर्भामध्ये म्हणता म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे ॲलन आलेला आहे त्याने काय केलं की जे ऑलरेडी सेट झालेले आपले लोकल क्लासेस होते ना तिथले चांगले चांगले हँड हायर केलेले आहे, हायर सॅलरी देऊन, आणि सगळं डिस्टर्ब करून टाकलेलं आहे मार्केट. त्याच्यामुळे आता या म्हणजे कसं की त्या कोचिंगच्या फील्डमध्ये काय सुरू आहे आपल्या देशात मलाच कळायला मार्ग नाही. एका बॅचमध्ये तीनशे चारशे पाचशे सहाशे मुलं एका बॅचला शिकवतात हे लोक, म्हणजे कल्पना करण्यासारखाच प्रकार आहे. म्हणजे करावं कसं काय काही समजत नाही. आणि हे जे मोठे मोठे क्लासेस आहे ना यांच्याकडे सहा सहा हजार पाच पाच हजार ॲडमिशन्स असतात आणि त्यातल्या पाच टक्के दोन टक्के पोरांचा रिझल्ट येतो. म्हणजे पाचशे पोरां पाच हजार पैकी पाचशे मुलं यांची I I टीला लागत नाही, पाच हजार मुलांपैकी पन्नास मुलं लागू शकतील, मग तो एकच पर्सेंट रिझल्ट झाला ना. तेवढे तर पोरं पाच हजार स्वतः सेल्फ स्टडी करूनही गेले तरी बसू शकतील. ते यांनी काय केलंय तर हाच प्रश्न येतोय. त्यापेक्षा मग ते ऑनलाईन घरी बसून क्लासेस करायला परवडतात. त्याच्यामुळे खूप बाजार मांडलाय आता सगळा. आणि हे इंडस्ट्री म्हणजे जे एज्युकेशन इंडस्ट्री जी होती की जिथे एक प्रामाणिकपणा हा प्रकार होता तो संपलेला आहे सगळ्या.
त्याच्यामुळे खूप वाईट वाटतं. सर तुमचा बारा ते वीस वयोगटासाठीचा व्हिडिओ होता तो खरंच खूप छान होता. श्रुती गोरेजी नमस्कार आणि तुमच्या या कमेंटबद्दल फार फार धन्यवाद. त्यामध्ये माझा व्हॉइसचा प्रॉब्लेम झालेला, जेव्हा तो व्हिडिओ मी रेकॉर्ड केला होता ना तेव्हा त्याचा माईक अटॅचच नव्हता झाला, म्हणून कॅमेऱ्याचा साऊंड घेतला गेला आणि तो म्हणून थोडासा आवाजाची गडबड आहे, पण त्यातला कंटेंट खूप छान आहे, नक्की पाहण्यासारखा व्हिडिओ येतो. युग गेमिंग सर, सर तुमच्या अनमोल मार्गदर्शनाचा बद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you युग गेमिंगजी. तुमचे बाळासाहेब निकम धन्यवाद सर. राजेश चौधरी सर, मी नाईन्थ स्टँडर्डला आहे, मला I I T करायची, यवतमाळमधील चांगल्या कोचिंग सांगा. ओ राजेश चौधरीजी, आता यवतमाळमध्ये चांगल्या कोचिंग सांगण्यासाठी तुम्हाला भरपूर साऱ्या इथे मी नावं तर घेऊ शकणार नाही, कारण मी यवतमाळात राहतो आणि मी जर एकाचं नाव घेतलं तर दुसरा उद्या ओरडत येईल जर त्याने हा व्हिडिओ पाहिला तर. त्यामुळे तुम्ही मला पर्सनलवर या नंबरवर मेसेज करू शकता, फोन करू नका प्लीज, कारण माझे थोडे शेड्यूल डिस्टर्ब होतात मग फोनने. तर तुम्ही मला मेसेज करा, मी नंबर इकडे कमेंट बॉक्समध्ये टाकलेला आहे, तो नंबर तुम्ही सेव्ह करून घ्या. ॲक्च्युली काय असतं की माझं यूट्यूबला मार्गदर्शन चालतं, सोबत माझे पर्सनल पण कामं असतात, काही शाळेचं काम आहे, शिकवण्याचं काम आहे, ट्युशन्स आहेत, शाळा आहे, सगळ्याच गोष्टी आहेत. तर यामध्ये तुम्हा लोकांना सांगायचं म्हणजे की मी काउन्सिलिंगचं पण काम करतोय, गेल्या पंचवीस वर्षापासनं या क्षेत्रात काम करत आहे, अनुभवातून खूप साऱ्या गोष्टी शिकलोय. जवळपास मुलांची जितकीही प्रॉब्लेम्स आहेत ते सर्व प्रॉब्लेम्स मी जवळून पाहिलेत. त्यामुळे आता मी नव्याण्णव टक्के तरी सांगतोय की मुलांची जी काही प्रॉब्लेम आहे ती ऑलरेडी माझ्या समोर येऊन गेलेली आहे, त्याच्यामुळे माझ्या संकल्पना खूप स्पष्ट आहे आणि मुलं काय अडचणी निर्माण करतात किंवा कशाने काय होतं याचा माझा खूप दांडगा अभ्यास झालेला आहे. तरी बऱ्याचदा असं नाही म्हणता येणार की कुठलाच मनुष्य परिपूर्ण नसतो, परफेक्शन नसतं, पण ह्या सगळ्या गोष्टी मी सांगू शकतो, पण सगळं जे काही करायचं आहे ते स्वतःला करावं लागेल ना. तर अशा पद्धतीने तुम्ही लोक आपलं एकंदरीत जीवनशैली बदलवू शकता, थोडेफार एक हँडलिंगचे प्रकार बदलवू शकता, वागण्याचे प्रकार बदलवू शकता आणि स्वतःमध्ये खूप सारे चेंजेस करू शकता. तर या काउन्सिलिंगचं पर्सनल, आता यूट्यूबला तर मी फ्रीमध्ये काउन्सिलिंग असतं माझं, आता दर शनिवारी करतो आणि दर आठवड्याला कुठले ना कुठले विषय घेऊन दोन LIVE STREAM मी तुमच्यासाठी करतोच.
पण या व्यतिरिक्त तुम्हाला वाटलं की माझे पर्सनल प्रॉब्लेम्स आहे, मी ते इथे जाहीरपणे सांगू शकत नाही, मग मला तुमचं पर्सनल गायडन्स पाहिजे, तर मी फोन कॉलवर पर्सनल गायडन्स करतो, पुन्हा स्वतः भेटून यवतमाळमध्ये सुद्धा पर्सनल गायडन्स करतो, व्हिडिओ कॉलवर पण करतो, त्याची काही प्रमाणात फी पण घेतो, स्पष्ट सांगतोय. आणि ते जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही मला कधीही मागू शकता, ठीक आहे. पण काय होतं की सगळ्या गोष्टी जर फ्री ऑफ चार्ज अवेलेबल असल्या ना, त्याची किंमत राहत नाही. हे मी चांगलं अनुभवलेलं आहे. सुरुवातीला मी हेही कामं केलेत, नाही केले असे नाही, पण आता ते नको वाटतं मग बऱ्याचदा. चला पुढे जाऊया. तर तुम्ही राजेशजी मला पर्सनलवर मेसेज करा, मी तुम्हाला नक्की उत्तर देईल आणि सांगेल, ठीक आहे. त्यानंतर रुपाली राजे भोसले सर, तुम्ही माझ्या मुलीला पर्सनल कॉलवर एकदा थोडं मार्गदर्शन कराल का? ताई मी तेच सांगितलंय की तुम्ही मला मेसेज करा, पर्सनल काउन्सिलिंग घ्यायची असेल तर आपल्याला थोडीफार फी पेड करावी लागेल आणि त्याचं मी सगळे डिटेल्स तुम्हाला सांगेल, अपॉइंटमेंट देईल आणि त्यानुसार मग आपल्याला बोलता येईल, ठीक आहे. कशाबद्दल काउन्सिलिंग करायची, काय करायची, हाही एक प्रश्न असतो ना, त्याच्यामुळे. चला शुभांगीताई, येस, हो सर मी पाहिला आहे तो व्हिडिओ, thank you. खूपच छान पद्धतीने तुम्ही सर्व विषयांना किती वेळ द्यायचा याचं विश्लेषण केलेलं आहे. हो, त्या आधीचा जो व्हिडिओ होता ना दहाव्या वर्गाच्या मुलांसाठी केलेला, त्यामध्ये या गोष्टी सुटलेल्या होत्या, इन जनरल होतं, म्हणून मी तो व्हिडिओ हा सगळ्यांसाठी म्हणून तयार केला. ओके, युग गेमिंग फोर्टी सर नमस्कार, माझा मुलगा कृतार्थ चौधरी स्टडीमध्ये खूप हुशार आहे, बरं, पण खेळात खेळात कच्चा आहे, त्यामुळे मुले त्याला ट्रोल करतात, त्यामुळे तो अपसेट होतो, यावर उपाय काय ते सांगा प्लीज. काहीच नाही, तो खेळात कच्चा जरी असेल तरी त्याला योगामध्ये तुम्ही टाकू शकता, बॅडमिंटन क्लास लावू शकता, एक जिथे वॉर्मअप ॲक्टिव्हिटीज चालतील अशा ठिकाणी, जेणेकरून त्याचा फिजिकल फिटनेस वाढेल, ठीक आहे. खेळामध्ये कच्चा आहे याचा अर्थ तो नाही ना, कारण जी मुलं ट्रोल करणारी आहेत ती अभ्यासात चांगली नाही आहे आणि अशा मुलांच्या संगतीत त्याला ठेवण्यात अर्थ नाहीये. जी मुलं अभ्यासात चांगली नाही तीच मुलं इतर मुलांना त्रास देतात, असा माझा स्वतःचा आतापर्यंतचा अनुभव आहे. आणि जी मुलं मग त्रास देतात त्यांना अवॉइड करणे किंवा फेस कसं करायचं तर याचे टेक्निक स्वतःच डेव्हलप करावे लागतात. तर मग आपल्या मुलाला हेच सांगायचं की बाळा, ती मुलं अभ्यासात कुठेच नाही आहे म्हणून ते नुसते खेळण्यात आहे आणि त्यांना असं वाटतं की तू पण त्यांच्यासारखा बस बनावा म्हणून ते तुला त्रास देत आहे. असे असंख्य लोक येतील तुझ्या जीवनामध्ये, मग तू काय त्यांच्याकडे लक्षच देत राहणार आहे का?
मग स्वतःचा त्याचा पर्टिक्युलर त्याच्या मनात जर न्यूनगंड निर्माण झाला असेल तर तुम्हाला त्याला मॉर्निंग योगा वगैरे, स्विमिंग वगैरेचा क्लास लावला पाहिजे किंवा इव्हनिंग अवर्समध्ये बॅडमिंटन, फुटबॉल यासारखे क्लासेस लावले पाहिजे. हे क्लासेस लावल्याने त्याला एक कॉन्फिडन्स वाढेल. ठीक आहे. दुसरं, आणखी बरीच मुलं कराटेचा क्लास वगैरे पण लावतात, तेही एक चांगला क्लास आहे, तेही पण लावता येतं, त्यातही वॉर्मअप एक्झरसाइज चांगल्या असतात. मलखांबचा क्लास चांगला आहे. असे भरपूर सारे क्लास आहे. यावर योग्य ते मार्गदर्शन मला तुम्हीच करू शकता याचं मला विश्वास आहे. मला वाटतं की मी तुम्हाला जे काही सांगितलं याचा तुम्हाला नक्कीच तुमचं समाधान झालं असेल आणि त्या पद्धतीने तुम्ही हे केलं असेल. सोबतच आणखी एक गोष्ट सांगतोय, आता वेळ आहे आपल्याकडे, आज प्रश्न नाहीत विशेष, म्हणून एक गोष्ट पण सांगतोय. काय असतं की बघा, तुमच्या शहरामध्ये किंवा जिथे कुठे तुम्ही राहता त्या ठिकाणी जेव्हा आपण सायकलनी वगैरे जातो किंवा गाडीनी वगैरे जातो तर त्या गाडीच्या मागे एखादा कुत्रा धावतो, भुंकतो जोरजोराने धावतो ना, तर तुम्ही म्हणजे तो कुत्रा धावतो, धावल्यानंतर काय होतं, आपण घाबरून जातो, पळून जातो. म्हणजे मी ही गोष्ट तुमच्यासाठी सांगतोय, कृतार्थसाठी, ऐकून घ्या. आपण रस्त्याने जात असताना आपल्या मागे, गाडीच्या मागे कुत्रा धावतो. आपण जर घाबरून गाडी आणखी रेसमध्ये केली तो आणखी कुत्रा वेगाने आपल्या मागे धावतो. हा असाच जवळपास सर्वांचा अनुभव आहे. बरं, एखाद्या कुत्र्याला आपण थांबून जर त्याला दगड मारलीत, त्याला दगड मारली, त्याला आणखी हाकलण्याचा प्रयत्न केला, तो आणखी ॲग्रेसिव्ह होतो. तो पळून जात नाही, तो ॲग्रेसिव्ह होतो बऱ्याचदा. तो घाबरट असेल तर पळून जाईल, पण तो घाबरट नसेल तर आणखी ॲग्रेसिव्ह होतो. हा सुद्धा आपला अनुभव आहे. मग तिसरी गोष्ट कोणती, तुम्ही एखाद्या वेळेला असे जे भुंकणारे कुत्रे आहेत ना विनाकारणचे, ते कुत्रे भुंकायला लागले किंवा मागे धावले तर ती गाडी थांबवायची किंवा आपण थांबून जायचं. असं थांबून गेलात ना तो कुत्रा गुपचाप होईल, तो भुंकणार नाही, तो परत चालला जाईल, तो अंगावर येणार नाही, परत चालला जाईल. मॉरल ऑफ the story, या छोट्याशा सीन मधून आपण एकच गोष्ट शिकू शकतो की आपल्याला त्रास देणारे, डिस्टर्ब देणारे, शिव्या देणारे, ट्रोल करणारे, चिडवणारे, टॉन्ट मारणारे असे असंख्य लोक जीवनात भेटतील. आजही माझ्या जीवनात तशी लोक आहे, तुमच्याही जीवनात आहे, मुलांच्या पण आहे. आपण आपल्या पर्सनल लाईफमधून पण सांगू शकतो ना. तर अशी त्याला काय जेलस फील करणारी जी असतात ती, तर या लोकांना जर तुम्ही घाबरून गेलात तर त्यांची आणखी डेअरिंग वाढते, त्यांना ते एन्जॉय करतात तुम्हाला त्रास देण्यात. जर या लोकांना तुम्ही रिॲक्ट केलं, त्रास दिला, रिॲक्ट केलं आणि तुम्ही पण तिकडनं रिस्पॉन्स दिला, म्हणजे ते काड्या करतायत तर आपणही काड्या करायच्या, ते जेलस फील करतायत, ते टोमणे मारतात, आपण पण टोमणे मारायचे, तर हे चालूच राहतं, ते काही बंद होणार नाही. मग म्हणजेच आपण एखादा कुत्रा भुंकला तर त्याला दगड मारत राहिलो तर तो आणखी भुंकेल, एखादा कुत्रा भुंकला आपण घाबरून पळालो तर त्याला आणखी जोर येईल. म्हणजे एखाद्याने टोमणे मारावे, चिडवावं, सगळं करावं आणि आपण घाबरावं, त्याला भीती आपल्या मनात निर्माण करावी, त्याला आणखी जोर येईल. पण आपण जर तो किती भुंकत असेल आणि नुसतं त्याच्याकडे पाहत राहायचं, काहीच बोलायचं नाही, तो कुत्रा थांबून जातो पाच दहा मिनिटांनी किंवा लगेच थांबतो काही काही कुत्रा. तर अशी ही भुंकणारी कुत्रे जी आहे आपल्या जीवनातली, बार्किंग डॉग्स, यांनी कमेंट पास केले तरी यांच्यावर कमेंट द्यायचा नाही, घाबरायचंही नाही आणि त्यांना रिस्पॉन्स आहे, त्यांना तेच काम करत राहू द्यायचं, पण आपल्यावर फरकच पडू द्यायचा नाही. एवढं जर तुम्ही स्वतःहून केलंय ना, हे करायला थोडं कठीण आहे पण प्रयत्न करून पाहिला तर सोपं आहे. महिना दीड महिना तुम्ही करून बघा, जेव्हा त्यांना माहिती पडेल की आपण असे कामं केले आणि याला कुठलाच फरक पडत नाही, हा डिस्टर्बच होत नाही, तर ते आपोआप सगळं बंद करून देतील. कारण एखाद्या गोष्टीवर त्यांचा जो मोटो असतो ना, तो जर साध्यच होत नसेल तर ते का करतील? तर तशाच पद्धतीने या गोष्टी होत असतात. तर ही भुंकणारी कुत्रे प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहेत, त्याच्याकडे लक्ष द्यायचं की नाही द्यायचं हे आपल्याला ठरवावं लागतं. ते त्यांचं काम करतील, पण आपण जर तटस्थपणे उभं राहून हा बोल बाबा काय बोलतोय बोल, त्याला काहीच बोलायचं नाही, त्याच्यावर टॉन्ट मारायचं नाही, काहीच नाही, मस्त ऐकायचं, क्या बात आहे, मस्त, असं जर म्हटलं आणि पुढे निघून गेलो ना, काही दिवसांनी सगळे बंद करून देतील, काहीच होत नाही. थोडंसं आठ पंधरा दिवस महिनाभर वेळ देणं आहे फक्त, बस इतकंच आहे. विवान गुड इव्हनिंग बेटा, स्वागत आहे तुझं आजच्या LIVE STREAM मध्ये. मला वाटतं युग गेमिंग जी तुमचा कृतार्थ, मला वाटतं की तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल आणि तुला व्यवस्थित उत्तर मिळालं असेल तर बाळा तू मला सांगू शकतो. अच्छा, त्या कृतार्थचे बाबा किंवा आई जे कोणी असेल ते सांगू शकतात की तुमचं समाधान झालं की नाही म्हणून. ठीक आहे. ज्योती वायसे, साहिल गुड इव्हनिंग बेटा, सर तुमचे सर्व व्हिडिओ खूप छान असतात. ज्योतीजी नमस्कार, यांचा पण मुलगा माझ्या क्लासला आहे. त्यानंतर पाटील पाटील नमस्कार सर, नमस्कार तुम्हाला. तनुजा पाटील नमस्कार सर, माझा मुलगा टेन्थला आहे पण मोबाईल ॲडिक्टेड झाला आहे. ओके, काय करावं तेच समजत नाही, प्लीज हेल्प. बघा आजच मी माझ्या एक स्टेटसला व्हिडिओ लावलेला, त्याच्यामध्ये मोबाईल विद्यार्थ्यांसाठी घातक कसा होता किंवा मोबाईल मुलांना गुंतवून कसा ठेवतो वगैरे अशा पद्धतीचं कुठलं तरी टायटल आहे त्याला. तर एक मिनिट मी सांगतोय तुम्हाला, तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला त्याचा नक्की फायदाच होईल. एकच मिनिट. हा, मोबाईलमुळे विद्यार्थी कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही आहे. Learn with Sanjay, मोबाईलमुळे विद्यार्थी कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही आहे. हा व्हिडिओ जर पाहिला ना तर आणि तो मुलांना जर दाखवला तर मुलांच्या लक्षात येईल की नेमक्या हा मोबाईल आपल्याला काय करून राहिलेला आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की तुमच्या मुलाला दाखवा जर शक्य झालं तर, की मोबाईलमुळे कॉन्सन्ट्रेशन मुलांचं राहिलेलं नाही आहे. आणि तो मोबाईलची सवय कमी करण्यासाठी काय करावं, पालकांनी काय करावं, यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे. तोही व्हिडिओ तुम्ही पहा, कारण तुमचे प्रोटोकॉल हे तुम्हाला पाळावे लागतील आणि त्या पद्धतीने घरातलं एक वातावरण शुद्ध करता येईल. चला, श्री प्रसादजी thank you sir म्हणताय तुम्ही, धन्यवाद तुमचे. तनुजा पाटीलजी, मला वाटतं की मी तुम्हाला सजेस्ट केलंय, तर बाकी सर्व गोष्टी आपण पुढल्या शनिवारी करूया. या शनिवारचं थोडंसं इंटरनेटच्या प्रॉब्लेममुळं म्हणा किंवा माझ्या कनेक्टिव्हिटी इथल्या सगळ्या गोष्टींमुळे बऱ्याच अडचणी आल्या, पण तुमचं प्रेम असंच राहू द्या. जे लोक नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आपलं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचेल या दृष्टीने तुम्ही सर्वांनी मदत केली तर फार छान होईल आणि सगळ्यांना त्याचा फायदा होईल. जे चा व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील त्याला लाईक करायला विसरू नका आणि तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतर काय वाटलं ते तुम्ही कमेंट करून मला लिहा, मला फार बरं वाटेल. त्यातही बरेच कमेंट जे आहे मी मागच्या सॅटर्डेला बोललो होतो की आपण काही कमेंट जे आहे त्या संदर्भात बोलूया, तर मी काही कमेंटचं हे करून ठेवलेलं, काय म्हणतात त्याला, काही कमेंट्स मी हे करून ठेवलेले आहे, काय स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहे जे मी तुमच्याशी शेअर करू इच्छितो, जेणेकरून तुम्ही म्हणाल की बापरे, एक सपकाळ म्हणून आहे तर त्यांनी बारा ते वीस जीवनाचा महत्त्वाचा काळ या व्हिडिओवर टाकलेला एक की माननीय सर सप्रेम नमस्कार, सर्व माझ्या मनातलं बोललात, इतक्या पोटतिडकीने तुम्ही मुलांना सांगत आहात, तुमचे मनापासून आभार.
मुलांनी याचा स्वतःच्या कल्याणासाठी उपयोग केला तर भविष्य फार सुंदर आहे हे निश्चित. सर्व पालक सुखी होतील. मला ही एक लाईन त्यातली खूप आवडली, सर्व पालक सुखी होतील. So thanks for your lovely kind information sir. खूप छान. सर्व पालक सुखी होतील म्हणजे जर तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले तर त्याचा मला एक आनंद होईल. म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली व्हिडिओ कसे पोचतील या दृष्टीने थोडंसं तुम्ही पाहावं असं मला वाटतं. त्यानंतर आणखीच एक चारुलताजी यांनी लिहिलेला होता की मुलांचा उद्धटपणा हट्टीपणा कमी करण्यासाठी पालकांनी काय करावे. तर हॅलो सर, व्हिडिओ खूप बेनिफिशियल आहे. सगळे पालक तुम्ही गाईड केल्यासारखे वागले तर पूर्ण देशात सगळी मुले खूप छान मोठी होतील. क्राईम रेट, लिटरसी रेट वाईट काही घडणार नाही. Thank you so much. या गोष्टी जर घडल्या झाल्या तर मला वातावरण शुद्ध झालं तर त्याचाही मला खूप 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 आनंद होईल. कारण आपल्यामुळे जर या समाजामध्ये चांगलेपणा होत असेल तर त्याचा सगळ्यांनाच आनंद व्हायला पाहिजे ना. आपण शेवटी या जीवनात काय करतो हेच महत्त्वाचं आहे, किती कमवतो हे महत्त्वाचं नाही, तर लोकांच्या मी किती उपयोगी पडतोय हे जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्हा सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि काहीही असलं तरी आपल्याला दर शनिवारी इथे बोलता येईल. बाकी पुढल्या वेळेला पाहूया. धन्यवाद. इथेच थांबू. Good night.